श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावण महिन्यानिमित्त असणार आहे. कारण श्रावण महिन्याला अवघे 15 दिवस शिल्लक राहिलेले आहे आणि आता हे 15 दिवस कसे निघून जातील आपल्याला समजणारही नाही. कारण आषाढ महिना म्हटलं तरीही आषाढ महिन्यात आपण कुलदेवीची सेवा करत असतो. काहींचे दुर्गा सप्तशतीचे पाठ चालू असतील किंवा मग आषाढीचे जे काही नैवेद्य वगैरे केले जातात त्यामध्ये आपला वेळ कसा निघून जाईल आपल्याला हे कळणारही नाही आणि श्रावण महिना आपल्यासमोर येऊन उभा राहील आणि मग आपली थोडीशी धावपळ होईल. आता धावपळ म्हणायचं तर बघा, श्रावण महिन्यात बरेच जण संकल्पयुक्त सेवा करणार असतात, पण मग त्याचे जे नियम आहेत ते जर आपल्याला थोडंसं अगोदर समजले तर मग श्रावण महिन्यात ते नियम पाळणं आपल्याला शक्य होतं आणि त्याबद्दल माहिती मिळाल्यानंतर कशा पद्धतीने ते नियम पाळणं गरजेचं आहे किंवा संकल्प कसा करावा, शिवमूठ कशी आणि कधी कोणी व्हावी, हे सगळं काही जर अगोदर समजलं तर निश्चितच आपला जो श्रावण महिना आहे तो अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला घालवता येणार आहे. तर त्या संबंधीच आजची माहिती असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. यात जर तुम्हाला शंका वाटली तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकता, तसं उत्तर तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, श्रावण महिना म्हटलं तर सगळे शिवभक्त वाट बघत असतात. फक्त शिवभक्त नव्हेच तर प्रत्येक जणाला श्रावण महिन्याची उत्सुकता असते. आता भगवान शंकरांची सेवा करणं खूप गरजेचं असतं. एरवी देखील आपण भगवान शंकरांची सेवा करतो, पण श्रावण महिना म्हटलं तर खूप विशेष मानला जातो. ज्यांना वर्षभर काहीही सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी आवर्जून श्रावण महिना तरी सेवा कराव्या किंवा त्या सेवेचं फळ प्राप्त करून घ्यावं. आता बघा, विष्णू भगवान हे निद्रावस्थेत आहे आणि भगवान शंकर जे आहे ते सगळं काही कार्यभार सांभाळत आहे, हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आता श्रावण महिना म्हटलं तर भगवान शंकरांची कशा पद्धतीने सेवा करायची हे तर आपण नवीन व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो तो असा की या वर्षी श्रावण महिन्याचे किती सोमवार आहे किंवा मग आपल्याला जर शिवमूठ व्हायची असेल तर ती कशाची व्हावी किंवा कोणी व्हावी, कधी व्हावी, हे सगळं काही तुम्हाला समजणार आहे. या व्यतिरिक्त सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे तो असा की बऱ्याच जणांना पशुपतीचं व्रत करायचं असतं आणि त्यासाठी ते श्रावण महिन्याची वाट पाहतात. पण होतं असं की श्रावण महिन्याचाही उपवास असतो, म्हणजे काय तर श्रावण सोमवार देखील आपण उपवास करतो आणि पशुपतीचंही व्रत करायचं आहे, मग ते कसं करावं तर हे देखील तुम्हाला समजणारच आहे. पण तत्पूर्वी श्रावण महिना कधीपासून सुरू होत आहे आणि कधी समाप्त होत आहे हे जाणून घेऊया आणि त्यानंतर श्रावण महिन्याचे किती सोमवार आहे हे देखील जाणून घेऊया. तर बघा, या वर्षीचा जो श्रावण महिना आहे तो 25 जुलै 2025 पासून सुरू होत आहे. त्या दिवशी वार येत आहे शुक्रवार. आता श्रावण महिन्याचा पहिलाच शुक्रवार असणार आहे, त्यामुळे आपण जिवतीची पूजा देखील करणार आहोत, त्याविषयी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. आता श्रावण महिन्याचे या वर्षी 4 सोमवार आहे. या व्यतिरिक्त पहिला जो सोमवार आहे तो 28 जुलै 2025 रोजी आहे. त्यानंतर दुसरा जो सोमवार आहे तो 4 ऑगस्ट 2025 रोजी आहे. तिसरा जो आहे तो 11 ऑगस्ट 2025 रोजी आहे आणि चौथा जो श्रावणी सोमवार आहे तो 18 ऑगस्ट 2025 रोजी आहे. तर बघा, 25 जुलै ते 23 ऑगस्ट पर्यंत हा संपूर्ण कालावधी श्रावण महिन्याचा आहे आणि ह्या कालावधीमध्ये आपल्याला होता होईल तितकी सेवा भगवान शंकरांची करायची आहे. आता हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर शिवमूठ कशाची आहे ते देखील आपण पाहूया. तर पहिली जी शिवमूठ असणार आहे ती तांदळाची असणार आहे, दुसरी जी असणार आहे ती तिळाची असणार आहे, तिसरी जी आहे ती मुगाची आहे आणि चौथी जी आहे ती जवाची आहे. जव आणि जवस या दोघांमध्ये फरक आहे हे लक्षात घ्या. जव वेगळे आहे आणि जवस जे चॉकलेटी रंगाचे येतात ते वेगळे आहे. त्यामुळे शिवमूठ वाहताना ही विशेष काळजी तुम्हाला घ्यायचीच आहे. आता श्रावणी सोमवार आपण जाणून घेतले, पण आता श्रावणी शनिवार किती आहे हे देखील आपण जाणून घेऊया. आता बरेच भाविक श्रावणी सोमवारचं तर व्रत करतातच, पण श्रावणी शनिवारचं देखील व्रत केलं जातं आणि ज्यांना प्रखर पितृदोष आहे त्यांनी तर आवर्जून श्रावण शनिवारचं व्रत करावं. तर यावर्षी श्रावण शनिवार जे आहे ते 5 पडणार आहे. आता पाचवा जो शनिवार आहे तो अमावस्येचा असणार आहे, म्हणजे त्या दिवशी आपला जो श्रावण महिना आहे तो संपणार आहे. तरीही त्या दिवशी मात्र आपल्याला श्रावणी शनिवारचं व्रत हे करायचंच आहे. आता 4 सोमवार आहे आणि 5 शनिवार आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता श्रावणी सोमवार करताना संकल्प घ्यावा का हा देखील प्रश्न अनेकांना पडतो. तर हे बघा, आता आपल्याकडे अगदीच लहानपणापासून देखील श्रावणी सोमवारचं व्रत केलं जातं आणि त्यासाठी संकल्प वगैरे घेतला जात नाही. पण तुमची जर इच्छा असेल एखादी आणि ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही भगवान शंकरांना साकडं घालत आहात की माझी अमुक अमुक इच्छा पूर्ण होऊ दे, मी इतके इतके श्रावणी सोमवार करेल किंवा इतक्या वर्षांचा संकल्प मी घेत आहे, जर तुम्ही अशा पद्धतीने काही काळासाठी जर तुम्ही उपवास करणार असाल तर तुम्ही संकल्प घ्यायचा आहे. पण जर तुमचे नेहमीचे जे उपवास असतील ना तर त्यासाठी तुम्हाला संकल्प वगैरे घेण्याची गरज नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो असा की श्रावण महिन्यामध्ये आम्हाला पशुपतीचं जे व्रत आहे ते करायचं आहे, पण आमचे श्रावणी सोमवार देखील आहे, मग काय करावं? तर हे बघा, तुम्हाला एक गोष्ट ठाऊक असेल की जेव्हा आपण एखादं व्रत करतो तेव्हा त्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला हवं असतं आणि ते मिळतं देखील. पण एकाच दिवशी जर 2 व्रत येत असतील ना तर आपल्याला कुठल्या तरी एकाच व्रताचं फळ प्राप्त होत असतं. आणि मग तुम्हाला जर पशुपतीचं व्रत करायचं असेल ना आणि जर तुमचा श्रावणी सोमवारही असेल ना तर मग तुम्ही फक्त आणि फक्त श्रावणी सोमवार जे दरवर्षी तुम्ही करता तेच करा, पशुपती व्रत तुम्ही करू नका. पण जर तुमचे श्रावणी सोमवारचे व्रत नसतील किंवा इथून मागे तुम्ही करत असाल पण या वर्षी तुम्हाला ते करायचे नसतील, तुम्हाला फक्त पशुपती व्रत करायचं असेल तर तुम्ही ते करू शकतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय तर दोघांपैकी एकच व्रत तुम्हाला करता येणार आहे. अथवा या श्रावण महिन्यात तुम्ही श्रावणी सोमवार पूर्ण करा आणि पुढच्या महिन्यात तुम्ही हवं तर पशुपतीचं व्रत करू शकतात. त्यासाठी नियम नाही की श्रावणाचाच महिना असायला हवा, तुम्ही कधीही ते व्रत सुरुवात करू शकतात. हा देखील प्रश्न तुमचा सुटलेला आहे. श्रावण महिन्याचं आणि पशुपतीचं जे व्रत आहे ते महिला पुरुष दोघंही करू शकतात, ही देखील एक गोष्ट लक्षात घ्या. किंवा विद्यार्थ्यांची इच्छा असेल तर ते देखील हे दोनही व्रत करू शकतात. आता श्रावणामध्ये उपवास हा केलाच जातो, पण काही कारणास्तव जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल किंवा श्रावणामध्ये बरेच जण विविध प्रकारचे नियम पाळत असतात, जसं की चप्पल वगैरे न घालणं, दाढी न करणं, हे जे काही नियम आहे ते बऱ्याच ठिकाणी पाळले जातात आणि ते पाळत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे. पण जर तुम्हाला हे नियम पाळणं शक्य नसेल किंवा तुम्हाला श्रावणी सोमवारचं व्रतच करणं शक्य नसेल तर मग तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण काही जे नियम आहे ना ते तुम्हाला आवर्जून पाळायचेच आहे. त्यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे. बरेच जण काय करतात की श्रावणी सोमवारचं व्रत करतात, शनिवारचंही व्रत करतात, पण इतर दिवशी मात्र ते मांसाहार करतात. तर श्रावण महिना मुळातच आपल्या तब्येतीच्या आरोग्याच्या दृष्टीने जरी विचार केला तरीही मांसाहार हा आपल्या तब्येतीसाठी आरोग्यासाठी देखील चांगला नसतो. या व्यतिरिक्त श्रावण महिन्यामध्ये जर आपण मांसाहार करत असू तर मग आपल्याला त्या पूजेचं फळही प्राप्त होणार नाही, त्यामुळे चुकूनही मांसाहार करू नका. आता बरेच जण घरात बनवत नाही पण बाहेर जाऊन मात्र खातात, तर हे देखील चुकीचं आहे. त्यामुळे हा नियम काटेकोरपणे आपल्याला पाळायचाच आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला भगवान शंकरांची कुठलीच सेवा करणं शक्य होत नसेल किंवा होणार नाही हे तुम्हाला ठाऊक आहे ना, तरीही तुम्हाला एक नियम मात्र या महिनाभरामध्ये पाळायचा आहे. जो नियम पाळल्याने तुम्हाला संपूर्ण वर्षाचं पूजेचं फळ प्राप्त होणार आहे, भगवान शंकरांची कृपा तुमच्यावर कायम राहणार आहे. तर तो कुठला नियम आहे? तर तुम्हाला दररोज न चुकता भगवान शंकरांच्या पिंडीवर एक लोटा जल अर्पण करायचं आहे. बघा, एक लोटा जल अर्पण केल्याने आपल्या बाबतीत काय घडतं या संबंधी आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकतात. बघा, जर तुम्हाला मंदिरात जाऊन करणं शक्य नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान शंकरांची पिंडही असतेच असते. त्यामुळे एक छोटासा तांब्या देवघरांमध्ये ठेवण्यासाठी तो छोटासा तांब्या मिळतो ना, तेवढा भरून जरी तुम्ही दररोज श्रावण महिन्यामध्ये नित्य नियमाने भगवान शंकरांच्या पिंडीवर तेवढा एक लोटा जल भरून ते अर्पण केलं ना जल, तरीही तुम्हाला त्याचं फळ मिळणारच आहे. त्यामुळे महिनाभरामध्ये तुमच्याकडून हा नियम पाळला जाईल याची काळजी घ्या आणि तशा पद्धतीने तुम्ही ही छोटीशी सेवा करा. या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं काहीही केलं नाही तरीही चालेल. आता करणं शक्य असेल तर आवर्जून करावं, पण शक्य नसेल तर कमीत कमी एक लोटा जल तुम्हाला अर्पण करायचाच आहे. फक्त महिलांना जर करायचं असेल तर मासिक धर्माचे 4 दिवस सोडून तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकतात. सुतक असेल तर सेवा करू शकत नाही. या व्यतिरिक्त जो ही सेवा करणार आहे त्याला त्याचा मेवा 100% मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, श्रावण महिन्याबाबत अगदी थोडक्यात माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. यामध्ये सेवेचे जे काही व्हिडिओ असणार आहे डिटेलमधले ते आपल्या चॅनलवर येणारच आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेजारचं जे बेल बटन आहे ते देखील प्रेस करून ठेवा. शंका असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.